नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अभिमान महाराष्ट्र. तर आज आपण जाणार आहोत पेणमधील हमरापूर या गावामध्ये. हमरापूर हे गाव गणपती मूर्तीसाठी खूप प्रसिद्ध आहे. आज आपण मूर्ती घेण्यासाठी खास आलो आहोत. येथे आपल्याला अनेक प्रकारच्या मूर्ती बघायला भेटतील. आपल्यासमोर टिटवाला, लालबाग राजा, दगडूशेठ आणि बालमूर्ती इत्यादी मूर्त्या उपलब्ध होत्या. आम्हाला साधारण 2.5 फुटापर्यंतची टिटवाल्याची मूर्ती हवी होती. त्यासाठी आम्ही बरेच कारखाने फिरलो. नुकताच साच्यातून काढलेल्या मूर्त्या ओल्या असल्याकारणाने त्यांना उन्हात ठेवलं गेलं होतं. मागणे काहीच नाही, फक्त प्रयत्नांना यश दे. अंत तू अनंत तू, अंतरीचा भगवंत तू. आपले लक्ष उजवीकडे असू दे किंवा डावीकडे, प्रत्येक ठिकाणी लहान मोठे कारखाने हे होतेच. रूप तुझे वंदनीय, साज शब्दांचे सजले, मुखी नाम तुझे आले, हात चरणाशी जुळले. शेवटी 9 ते 10 कारखाने बघितल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी 2.5 फुटाची टिटवाळ्याची मूर्तीही मिळाली. म्हणतात ना, परिस्थिती कशी असो, बाप्पा नेहमीच सोबत असतो. नंतर मूर्ती कारमध्ये ठेवून मयुरेश कला केंद्र सुकापूर या ठिकाणी नेली.